खनचा उठा म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं आज या सगळ्या गोष्टी आपल्या समोरनं गेल्यात सहकारामध्ये अमूलाग्र अशा प्रकारचे बदल होत आहेत अजूनही काही बदल झाले पाहिजेत अशा प्रकारची भावना अनेकांची आहे काही गोष्टी इथं बोलत असताना सांगितलं यांनी अनासकरांनी की संस्थेने चांगला नफा मिळवल्यानंतर हो संचालक बोर्डाला पण काही त्या ठिकाणी मिळालं पाहिजे त्याबद्दल देवेंद्रजी सांगतील पण ज्यावेळेस संस्था अडचणीत आणण्याचं काम संचालक बोर्ड करत त्यावेळेस त्यांच्याकडनं पण काहीतरी वसूल केलं पाहिजे पण होतच नाही ते एटीएटला स्थगिती जरी मिळते मग ते संचालक बोर्ड काय करतं सत्ता कुणाची ते बघत आणि मग सहकार मंत्री जो असेल त्याच्या जा पक्षाकडे जातात आणि तिथनं स्थगिती आणतात हे कुठंतरी बंद झालं पाहिजे माझं तर स्पष्ट मत मत आहे देवेंद्रजी अशा पद्धतीनं चुकीची वागणारे लोक उद्या सत्ताधारी पक्षामध्ये येण्याचा त्यांनी प्रयत्न केला तरी यांना थांबवलं पाहिजे किंवा प्रवेश दिला तरी त्यांच्यावर पुढची ऍक्शन झाली पाहिजे मग ही सगळी सुतासारखी सरळ होती होतं काय त्याच्यामध्ये प्रत्येकाला वाटतं की नाही आता आपण तिकडं प्रवेश केला म्हणजे आपलं काम झालं आता आपलं स्टे स्थगिती हे जे काही चालतं हे काही बरोबर नाही मुद्दा म्हणून कुणाला ना पण त्रास देऊ नका ज्यांनी चुका केल्या त्यालाच त्रास झाला पाहिजे जे चांगलं काम करेल त्याला त्रास द्यायचं काहीच कारण नाही